ओसवाल नगरमध्ये 4 ते 6 महिन्यापासून गटार रस्त्याचे काम सुरू आहे. या कामाचे खड्डे 25 फूट खोल असल्याने 4 महिन्यापासून बुलडोजर खडक फोडण्यासाठी सुरू. या कॉलनीतील नागरिकांना 4 ते 6 महिने पासून मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे व त्यांचे सहकारी यांनी ओसवाल कॉलनीतील व फॉरेस्ट कॉलनीसाठी गटारींचे कामांचे गटार रस्त्यांवर झाकण ठेवण्यात तुटलेले दुरुस्त करून द्यावे व त्यांच्या सहकारी यांनी ओसवाल नगर येथे काम लवकरात लवकर करा म्हणून काल दिनांक 29/9/23 रोजी संध्याकाळी काम बंद करण्याचा प्रयत्न केला, परंतु निखिल कोठावदेकर गटारी लाईनचे अधिकारी आल्याने समूचाराने घेऊन समझोता करून फॉरेस्ट कॉलनीतही ताबडतोब काम करून देऊ व ओसवाल नगरमध्येही रात्री 9 वाजेपर्यंत काम सुरू ठेवून लवकरात लवकर काम संपवले जाईल, असेही आश्वासन अधिकारी यांनी दिल्याने या ठिकाणी समझोता झाला. यावेळी अमोल मराठे, त्यांचे सहकारी मित्र व ओसवाल नगरमधील नागरिक उपस्थित होते.
गिऱ्हाईक घेऊन आणता तुम्ही, तुमचे कार्यकर्ता. थांब ना भाऊ, अरे तू नवीन नवीन गिऱ्हाईक घेऊन आणतो. त्या दिवशी तो काम काय होतं? ऐकून घे. काय होतं माहिती का भाऊ? त्या दिवशी या साहेबांना तिथे घेऊन यायला पाहिजे होतं.
पहिले मा ओळखीचे ते, 2 मिनिटं थांब.
ओळखीचे काय आहे?
अरे, ओळखीचा नाही विषय, ओळखीचा नाही विषय.
मी काय म्हणतो, साहेब, तुम्ही कोम्यात गेले.
अरे बाबा, अरे अरे बाबा, तुम्हाला काही त्रास अरे बाबा, तुम्हाला काही त्रास झाला काय?
या चेंबरमध्ये कोम्यात गेले. मग या गोष्टी त्रास झालाय.
अरे हो ना.
मग?
मान्य आहे ना. माझ्याशी बोलणार तर मी बोलेल ना.
त्यांचा मेन अधिकारी हो, माझ्याशी बोला.
अरे बाबा,
असं तुमचं काम आहे. ओळख करून द्यायचं यांचं काम आहे. हे बोलत नाही, तुम्ही पुढे बोलताय.
आता बडबड नको करू आम्हाला.
बायबल चर्चा नका करू तुम्ही.
अरे शांत बैस ना, 2 मिनिटं.
हे खड्डे उच्च यांना बघा काय आहे काय.
तुझ्याशी बोलत नको तू, मी बोलतोय बरोबर.
मार खाऊन गेला मग.
हालत नाही, हालत नाही, पण तो समज आहे. ठीक आहे, ठीक आहे, समज आहे.
समज नाही सर, होतो ओरिजिनल मध्ये होतो.
अरे मित्र, आम्ही पण इंजिनिअरिंग शिकलोय ना.
20 फूटचा पाईप टाकायला पाहिजे ना, 5-5 फूटचे तुकडे करून काय टाकले?
हो काका.
दिसतो वा.
हे पहा, मी छान बोलतोय, पाईप टाकायचा आहे मला.
हो, 4 महिने झाले, आज भेट होऊन राहिली त्यांची. 4 महिन्यात आज आले ते इथं. काम बंद झाल्यामुळे.
हो, काय बोल? साहेब इकडे.
इथं ओसवाल नगरमध्ये गेल्या 5-6 महिन्यापासून ड्रेनेज लाईनचे काम चालू आहे. इथं कमीत कमी त्यांनी 15 ते 20 फूट खोल खड्डा करून सण आता इथं 5-6 महिन्यापासून रोड बी बंद आणि आता अर्ध्यामधून काम सोडून चाललेत. त्यांना म्हणतो, तुम्ही काम करायचं नव्हतं तर मग पहिले एवढं मोठं खड्डा करायला नाही पाहिलं होतं. आता ते सर्व त्यांचे अधिकारी आलेले आहेत, कवटडकर साहेब आलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली आहे. ते म्हणताय आम्ही काम चालू करतो आणि नगावबारी परिसरात जे बी मॅनहोल जे तुटलेले आहेत ते बी तुम्हाला बनवून देतो लवकरात लवकर. त्यांनी आता आश्वासन दिलंय. त्यांनी काम नाही चालू केलं ते त्यांच्या गाड्या इथून आम्ही जाऊ देणार नाही काम चालू केल्याशिवाय.
ते याला 2 वर्षापूर्वी 200 फोन केल्यानंतर तरी यांनी आमचं कामं केले नाही. नागोबारी परिसरातील ट्रेन लाईनचे कामं यांनी फक्त आश्वासन दिले. यांचा भागीदार माणूस नंदू सोनार आणि नागमोते हे नगरसेवक आहे, नागोबारी परिसरातील उमेदवार. काय यांनी आजपर्यंत कामं केले नाही. हे फक्त आम्हाला सांगता काय मजूर लोकांना मुरुमाचं ट्रॅक्टर भेटलं तर आम्हाला सांगा, आम्ही पैसे देऊन मुरुमाचे ट्रॅक्टर टाकून घ्या, असं हे आश्वासन यांनी आजपर्यंत कोणत्या ट्रेन लाईनच्या कामाला कामं केली नाही. आणि ट्रेन लाईनच्या या कामामिता भरपूर लोकांना दुःख सहन करावं लागलं आहे आतापर्यंत. तरी या गोष्टी दुर्लक्ष केल्यानंतर आम्ही या गोष्टीवर उद्या उठून उपोषणाला बसू, काही विविध हे करू असं. बहीण ट्रेन लाईटच्या कामामिता चेंबरवरनं पडली, तिच्या कोम्यामध्ये गेले, डोक्याला पडल्या, सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालली 8 महिने, तरी या गोष्टीवर दुर्लक्ष केले. आणि देपूर पोलीस स्टेशनमध्ये मी गुन्हा नोंदवायला गेलो तेव्हा चिंचोलकर दादा होते, त्या दादांनी सांगितलं हा गुन्हा आम्ही घेऊ शकत नाही, असे यांनी आम्हाला आश्वासन देऊन या गोष्टीला खोटं ठरून दुर्लक्ष केलं या गोष्टीवर. मग या गोष्टीवाले सरकार नालायक आहे का जनता नालायक आहे का यांच्या ड्रेन लाईनच्या NGPच्या मेन मालक नालायक आहे?